माती धर्मवीर गडाची पावन तुमच्या रक्ताने, ते साखळदंडही झाले धन्य तुमच्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला.
त्या रौल्या खानच्या केपट्याच भर दरबारात लात मारतात आणि संभाजीराजे औरंग्याला नमस्कार करायला नकार देतात.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर. शिवाचा अवतारे स्वामी निवृत्ती दातारे, महाविष्णूचा अवतार ओ.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावच्या बहादूरगडावर, म्हणजेच आपल्या आपल्या
धर्मवीर गडावर. धर्मवीर गडावर.
धर्मवीरगड आयताकृती असणारा हा भुईकोट किल्ला म्हणजेच जमिनीवर बांधलेला किल्ला पुणे शहरापासून 100 किलोमीटर अंतरावर असून 150 ते 200 एकर एवढ्या विस्तीर्ण परिसरात पसरलेला आहे.
आपण आता पोहोचलोय धर्मवीर गडावरील शौर्य स्तंभाजवळ, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना बांधून ठेवण्यात आलं होतं. याच ठिकाणावरून छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला दाखवून दिलं होतं सह्याद्रीतील नरसिंहाचा छावा असतो कसा.
छत्रपती संभाजी महाराज शौर्यस्थळ किल्ले धर्मवीरगड.
या किल्ल्याचं पूर्वीचं नाव होतं पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला. पांडा आणि पेडगाव असे दोन जोडगाव होती. आणि तुम्ही या ठिकाणी एक सुंदर असं शिल्पकलेचा 6व्या 7व्या शतकातलं जे मंदिर बनवलं आहे ते मंदिर म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर. त्या लक्ष्मीनारायण मंदिरावरची कलाकुसर जर पाहिली तर आपल्याला निश्चितच आपल्या पूर्वजांचा अभिमान वाटेल असं सुंदर मंदिर आहे.
या किल्ल्यामध्ये प्राचीन यादव काळात निर्माण केलेल्या 6 मंदिरांचा गट आहे. हेमाडपंथी मंदिरे बाळेश्वर, लक्ष्मीनारायण, मल्लिकार्जुन, रामेश्वर, पाताळेश्वर आणि भैरवनाथ मंदिर.
संभाजीराजांचा अंगरक्षक रायप्पा हा रायगडावर होता. तिथनं तो मुघल सैनिकात आला आणि मुघल सैनिकात संभाजीराजांना सोडवण्याचा प्रयत्न करीत होता. पखाल्याचं काम करत होता. पखाल्याचं काम म्हणजे पाणी वाटण्याचं मुघल सैनिकांना. त्याला कुठेही संधी भेटली नाही. आणि ज्यावेळेस या ठिकाणी संभाजीराजांची प्रसिद्ध दिंड पाहिल्यानंतर राजपूत सरदारची समशेर उचलून संभाजीराजांना सोडवण्याचा त्या ठिकाणी शेवटचा प्रयत्न केला. पण एवढ्या मोठ्या सैनिकात रायप्पाचा निभाव लागला नाही आणि रायप्पा त्या ठिकाणी मरण पावला. औरंगजेबाचा सरदार रउल्ला खान, हा रउल्ला खान येतो आणि रउल्ला खान आल्याच्या नंतर संभाजीराजांना काय म्हणतो की आलमगीरला मुजरा कर, आलमगीरला मुजरा कर, आलमगीरला नमस्कार घाल या भाषेत. तर संभाजीराजे त्या रउल्ल्या खानच्या केपट्यात भर दरबारात लात मारतात आणि संभाजीराजे औरंग्याला नमस्कार करायला नकार देतात.
धर्मवीर गडावरील छत्रपती संभाजी महाराज शौर्य स्थळापुढे नतमस्तक होऊन आम्ही तुळापूरची वाट धरली.
छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी हर हर.
श्री क्षेत्र तुळापूर हे पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक ठिकाण, जेथे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे परममित्र कवी कलश यांची समाधी आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः अभिवादन करून आज या ठिकाणी गडकोट मोहीम जांब बुद्रुक, जिल्हा सातारा, आज गड क्रमांक 17 श्री क्षेत्र तुळापूर, वढू बुद्रुक आणि धर्मवीरगड या ठिकाणी गडकोट संवर्धनासाठी आणि साफसफाई वगैरे हा जो कार्यक्रम आहे हा करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत.
तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांची सुवर्ण समाधी. छत्रपती संभाजी महाराजांचे जवळचे मित्र असणारे छंदोगामात्य कवी कलश यांची पवित्र समाधी. तसेच या ठिकाणी संगमेश्वराचे एक प्राचीन मंदिर पाहायला मिळते.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. नमस्कार, मी शिखा. आज मी तुम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची राजमुद्रा व त्याचा अर्थ सांगणार आहे. तर त्यांची राजमुद्रा अशी होती की श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरी व राजते यतन कसे विनी लेखा वर्तते नोपरी. तर या राजमुद्रेचा अर्थ असा आहे की शिवपुत्र श्री शंभो यांची राजमुद्रा आकाशाप्रमाणे अमर्याद आहे व ज्यांच्या अंकाच्या आधारावर ही आश्वस्त अशी ही राजमुद्रा कुणावर छत्र म्हणून राहणार नाही.
जेव्हा विजय अशक्य वाटतो तेव्हाच फितुरांची मदत घेतली जाते आणि आपल्याच काही फितुरांच्या मदतीनं औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने 1 फेब्रुवारी 1689 मध्ये कसबा संगमेश्वर येथे सरदेसाईंच्या वाड्याच्या परिसरात छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना कैद केले होते. त्यानंतर कराड बत्तीस शिराळा दोन मार्गे औरंगजेबाच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना धर्मवीर गडावरती आणण्यात आलं होतं. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाधी आहेत, एक आहे तुळापूर येथे आणि दुसरी आहे वढू बुद्रुक येथे. तर आपण आता आहोत तुळापूर या ठिकाणी. तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज समाधी तसेच त्यांना मृत्यू प्रसंगही साथ देणाऱ्या छंदोगामात्य कवी कलश यांची देखील समाधी आहे. या दोन समाधीच्या मध्यभागी मागे संगमेश्वराचं प्राचीन मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराच्या डाव्या बाजूला इंद्रायणी, भीमा आणि भामा या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी, भीमा आणि भामा या नद्या साक्ष देत आहेत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या अफाट ताकदीची, शौर्याची आणि निधड्या छातीची. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताचा थेंब या नद्यांमध्ये च्या पाण्यामध्ये पडला असेल तेव्हा या नद्याचं पाणी देखील थरारलं असेल. परंतु दुर्दैव आमचं की आम्हाला आमच्या राजाविषयी माहितीच नाही, आम्हाला माहीतच नाही की आमचे राजे होते कसे. दुर्दैव आमचं की आम्हाला तुळापूर आणि तुळजापूर मधला फरकच समजत नाही. त्या काळी जगात महासत्ताधीश असणारा औरंगजेब, या औरंगजेबापुढे 9 वर्षाची वादळी झुंज, एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे तर 13 भाषांचे संपूर्ण ज्ञान, 120हून अधिक लढाई आणि त्यात एकही पराजित नाही असा या जगाच्या पाठीवर एकच राजा होता. त्याचप्रमाणे बुधभूषण, नायिकाभेद, सात सप्तक, नखशिखा अशा प्रकारचे 4 वैचारिक ग्रंथ लिहून तलवारीप्रमाणेही लेखणी सुद्धा ते चालवणारा या जगाच्या पाठीवर एकच राजा होऊन गेला. त्या राजाचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज. 11 मार्च 1689 रोजी याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारण्यात आले होते. वढू बुद्रुक येथे पोलीस प्रोटेक्शनमध्ये असणारी ही छत्रपती संभाजी महाराज यांची पवित्र समाधी. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला होता. स्वामीनिष्ठ कवी कलश यांची समाधी.
स्वच्छता करून न्याहारी आटोपून भजनाचा मनमुराद आनंद घेतला.
अरे माधवा मला बेलाच्या बेलाच्या पानाची, गणपतीला दुर्वा माधवाच्या पिंडीवरी, बेलवा हिरवा बेलवा हिरवा.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, शिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार हो महादेवा. भोलेनाथ आलं तुझ्या दारी, कुठे दिसे ना पुजारी, भोलेनाथ आलं.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच पवित्र आणि अनमोल ठिकाणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती संभाजीराजे.